राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी देशातल्या सर्व मंदिरांमध्ये स्वच्छता अभियान राबवण्याचं आवाहन पंतप्रधान मोदी यांनी केलेलं होतं आणि सर्वच मंत्रीगण या मोहिमेमध्ये भाजपचे सहभागी झाले. त्यानुसार आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबादेवी मंदिरामध्ये स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी झालेत आणि त्याचीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबादेवी मंदिरामध्ये आलेत, दर्शन त्यांनी घेतलंय. आता स्वच्छता अभियानामध्ये ते सहभागी झालेले आहेत आणि फडणवीसांसोबत यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देखील उपस्थित आहेत. मंत्री मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर सुद्धा सहभागी झालेत. आणि हे एक्सक्लुझिव्ह दृश्य फक्त झी चोवीस तासवर आपण पाहतोय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबादेवीच्या मंदिरात आलेले आहेत. मुंबादेवी म्हणजे समस्त मुंबईकरांचं आराध्य देवता. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आणि मुंबईला हे मुंबई जे नाव पडलेलं आहे या मुंबादेवीवरून पडलेलं आहे. ह्या मुंबादेवी मंदिरामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला.